आजरा साखर'चे आज अखेर पन्नास हजार मेट्रिक टन ऊस गाळप. उसाच्या वाहनांचा वाढला ओघ, कारखाना अड्डा फुल्ल. काटेकोर नियोजनाने तालुका आणि परिसरात होतेय ऊस तोडणी. आजरा तालुक्यात ऊस गळीत हंगाम सतरा नोव्हेंबरपासून जोरात सुरू आहे. आजपर्यंत सतरा दिवसात पन्नास हजाराहून अधिक मेट्रिक टन ऊसाचं गाळप झालंय, तर पंचेचाळीस हजार टनापर्यंत साखरेचं उत्पादन झालंय. या साखर कारखान्याकडे ऊस वाहतुकीच्या वाहनांचा मोठा ओघ आहे. नव्या प्रशस्त महामार्गामुळे सर्व प्रकारची वाहनं सुसाटपणे कारखान्याकडे रवाना होत असल्यानं कारखान्याचा अड्डा ऊस वाहतुकीच्या वाहनांनी गजबजून गेलाय. चित्र असंच राहिल्यास यावर्षीच्या नियोजित उद्दिष्टानुसार साडेचार लाख मेट्रिक टन गाळप शक्य असल्याचा अंदाज कारखाना व्यवस्थापन व्यक्त करत आहे. विधानसभेच्या धामधुमीत आजरा साखर कारखान्याचा यंदाचा गळीत हंगाम शुभारंभ पंधरा नोव्हेंबरला जिल्हा बँक प्रशासनाच्या उपस्थितीत पार पडला. त्यानंतर ऊसाची वाहनं भरभरून कारखान्याकडे रवाना होऊ लागले. अल्पावधीतच साखर कारखान्यातील गाळप गतिमान होऊ लागले. सध्या सुमारे तीन हजार चारशे टन प्रतिदिनप्रमाणे ऊसाचं गाळप होत असल्याचं कारखाना प्रभारी कार्यकारी संचालक व्यंकटेश ज्योती यांनी सांगितलं. या पार्श्वभूमीवर कारखाना परिसरात वाहनांची गर्दी दिसून येते. कर्मचारीही लगबगीने गाळपामध्ये व्यस्त असल्याचं चित्र आहे. कारखान्याचा वाहन अड्डा वाहनांनी फुल्ल झाला असून कारखाना प्रशासन कार्यालयाकडेही वाहनं थांबवण्यात येत आहेत. यावर्षी कारखाना प्रशासनाने तालुका परिसरात एकशे ऐंशी तर तालुक्याबाहेर शंभर ऊसतोड टोळ्या कार्यरत ठेवल्यात. त्यामुळं ऊसाची तोडणी अधिक होतीये आणि वाहनांनी अड्डा भरून गेलाय. त्यामुळे आलेल्या ऊसाचे तातडीने गाळप करण्याची धांदल इथं दिसतीये. या पार्श्वभूमीवर आज अखेर पन्नास हजार मेट्रिक टन गाळप तर पंचेचाळीस हजार क्विंटल साखरेचं उत्पादन झालंय. ऊस तोडणीचे नियोजन निश्चित असून त्यानुसार ऊसतोड होती आहे. तोडणीच्या काटेकोर नियोजनाला ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत असल्यानं यावर्षी गळीत हंगाम यशस्वी होण्याचे संकेत असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.